धन्य धन्य बाजी प्रभुवीर. धन्य धन्य बाजी प्रभुवीर, रण धुरंधर शूर बहादर, कसा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे.
जय. तर गडावरती येण्यासाठी तीन रस्ते होते त्या काळात. जिकडून तुमची एंट्री झाली तो गडाचा मेन एंट्रन्स गेट, चार दरवाजा. गडाचे चार दरवाजे इंग्रजांनी 1844ला तोडले, त्यामुळे तुमची गाडी गडावरती आली, नाही तर तुम्हाला बाकीच्या किल्ल्यासारखं गाडी लावून गडावरती चालत यावं लागलं असतं. असे तीन गेट होते, एक पूर्वेला, एक पश्चिमेला आणि उत्तरेला. उत्तरेला ते खाऊ गल्ली होते, येताना लागली, तिकडे वाघ दरवाजा तबक गार्डन केलं गेलं आहे. हा उत्तरे साईडचा गेट. गडाचे चार दरवाजे इंग्रजांनी तोडले, पण पश्चिमेचा गेट शेवटी आपण तीन दरवाजे बघणार आहोत. आता आपण ज्या ठिकाणी आलोय हा म्हणजे राजदिंडी मार्ग. हा राजदिंडी मार्ग राजे सिद्धी जोहरच्या वेढ्यातून आपल्या पन्हाळगडावरून जे बाहेर पडले तोच म्हणजे हा मार्ग आहे, राजदिंडी मार्ग म्हणला जातं. आता आपल्याला तटबंदी दिसते, हा पश्चिम आणि उत्तरचा कोपरा, या साईडला पश्चिम आणि जिकडे आपण थांबलो हा उत्तर. ही गडाची तटबंदी आहे, याला राजदिंडी मार्गे तटबंदी बांधली. 60 वर्षात किल्ला कंप्लीट झाला. तो किल्ला जांभा खडकावरती बांधला गेला. हा आपल्याला खाली सगळा जांभा खडक दिसतो, त्याच्यावरती किल्ला उभा केला गेला आहे. पण किल्ला 60 वर्षात कंप्लीट झाला ना, राजा बोला 100 वर्ष पण लागले असते किल्ला खालून वरती बांधण्यासाठी. त्याला राजदिंडी मार्ग म्हणला जातो. आपण महत्वाची माहिती ऐकतोय आता. इतिहास सांगायचं तुम्हाला तिकडेच सांगितलं असतं, राजे पन्हाळगडावरती आले, सिद्धीचा वेढा पडला आणि राजे याच मार्गातून बाहेर पडले. इथून पुढे गेले, पावनखिंडीत गेले, युद्ध झालं आणि राजे विशाळगडावरती पोचले, तोफेंचे बार झाले. पण इतिहास तेवढा नाही. राजे या गडावरती येण्याच्या आधी कुठे होते तो इतिहास चालू होतो प्रतापगडापासून. त्यामुळे आपल्याला 10 मिनिटं फक्त सायलेंट थांबायचं आहे, आपल्याला महत्वाची माहिती ऐकायची आहे. फक्त थोडंसं आतमध्ये सरका. पन्हाळगडावरती येण्याच्या आधी कुठे होते? प्रतापगड किल्ला. प्रतापगड किल्ला आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये. त्या किल्ल्यावरती असताना राजांना वारंवार पत्र आणि वारंवार खलिते यायची, ते म्हणजे जावळीच्या खोऱ्यामध्ये राहणारे जावळीचे मोरे, यांचं नाव होतं चंद्ररावजी मोरे. तर ते आदिलशाहीची हुकूमत आणि आदिलशाहीची वतनदारी सांभाळत होते. आपल्या छत्रपती शिवरायांना राजे मानत नव्हते. राजांनी त्यांची भेट घेतली. तुम्ही जावळीचे मोरे आहात, आदिलशाहीची हुकूमत सांभाळता, आदिलशाहीची वतनदारी सांभाळता, म्हणून स्वतःला राजा मानून घेऊ नका. आपल्या गोरगरीब लोकांच्या वरती अन्याय होतोय, त्या गोरगरीब लोकांच्या वरती कोणत्याही गोष्टी लादू नका. राजांना उद्धटपणाचं बोलणं केलं, तुम्ही कोण, आम्ही तुम्हाला राजा मानत नाही. अशा वेळी राजांनी आपल्या छत्रपती शिवरायांनी त्यांची भेट घेतल्यानंतर राजांना उद्धटपणाचं बोलणं केल्यानंतर राजांनी त्या गोष्टी खटकल्या. राजांनी जावळीच्या मोऱ्यांच्याकडून जावळी काढून घेतली. त्या जावळीच्या मोऱ्यांना जावळी सोडावी लागली. त्यांनी त्याने आदिलशाहीचा दरबार पकडला.
तर आदिलशहाची आई असते बडी बेगम, एकदम रागीट स्वभावाची असते. हिंदू म्हणून कोणता राजा म्हणतोय, इसको राजा बनने से रोके. तर शिवांना राजा होऊ द्यायचं नाही. जावळीचे मोरे म्हणतात, जो आपने दिया था छत्रपती, जो आपने दिया था जावळी का वतनदारी, छत्रपती शिवा ने हमारे हाथ से छीन लिया, उसको राजा बनने से रोके. छत्रपती शिवांना राजा होऊ द्यायचं नाही, त्यासाठी तिने विडा फरमायला. छत्रपती शिवा को कोण पकडलाय का? राजांना पकडण्यासाठी कोणी तयार नाही. त्यातून आदिलशाहीचा सरदार, तर आदिलशाहीची आई असते बडी बेगम, ते सरदार, त्या सरदाराचं नाव असतं अफजल खान. तो तो विडा उचलतो, तो म्हणतो छत्रपती शिवा को मैं पकड लावूंगा. आणि राजांना पकडण्यासाठी मोठा फौज फाटा आणि शस्त्राड घेतला आणि प्रतापगडच्या दिशेला चालून निघाला. राजा आपले प्रतापगड किल्ल्यावरती आणि अफजल खान येतो आणि वाईमध्ये लपतो. एवढा मोठा फौज फाटा आणि शस्त्राडा घेऊन येतो. राजांना त्याच्या आधीच कल्पना की आधीच भनक लागतो, आपल्या दिशेने अफजल खान नावाचा व्यक्ती चालून आलाय. राजा प्रतापगड किल्ल्यावरती असतात. अफजल खान आला आणि वाईमध्ये लपला. तिथून त्याचा वकील असतो कृष्णाजी भास्कर कुलकर्णी या नावाचा वकील असतो. त्याला सांगितलं असतं, त्यामुळे शिवा प्रतापगड किल्ले पर है, उधर जाके बोल दो अफजल खान साहब आपको मिलने के लिए है. त्याला निरोप प्रतापगडावरती गेला. राजे खान साहेब आलेत आणि तुम्हाला भेटीला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवले. राजे म्हणाले, आम्ही इतक्या लांब येऊ शकत नाही, तुमच्या खानांना भेटायचं आहे, त्यांना गडावरती घेऊन या, आपण त्यांचा चांगला पाहुणचार करू. राजे खान साहेब इतक्या लांब येणार नाहीत, मग आम्ही पण तितक्या लांब येऊ शकत नाही. मग सांगा तुमच्या खानांना, तर म्हणजे शिवाजीराजे तिकडे येऊ शकत नाही, तुम्हाला भेटीसाठी तुम्हाला गडावरती बोलवलं गेलंय. राजे इतक्या लांब येणार नाहीत, खान साहेब तुम्हाला यावं लागेल. राजांना खात्री होती दुश्मन चालून आलाय आणि अफजल खानाला ते गाव वाई हे नौखन आहे, त्या गावाची पूर्ण माहिती असते, तो वाईमध्ये थांबलेला आहे आणि तो जर इकडे आला तर आपल्याला बरं होईल, कारण की मैदान पण आपलं पाहिजे आणि त्या मैदानात दुश्मन असेल तर त्याच्यावरती आक्रमण करणं आपल्याला इझी जातं आणि आपल्याला जर तिकडे बोलवतो म्हणजे एक प्रकारे युद्धाला आमंत्रण देतोय. त्यामुळे आपण इतक्या लांब जायचं नाही, एवढा मोठा फौज पाडून शस्त्र घेऊन आलाय, तर आपण त्याला गडाच्या पायथ्याशी येण्यासाठी भाग पाडत आहे. तर राजाने सांगितलं, आम्ही तितक्या लांब येऊ शकत नाही, तुमच्या खानसाहेबांना घेऊन या. राजे खानसाहेब येणार नाहीत, मग सांगा तुमच्या खानांना, त्यामुळे शिवाजी राजे पण तिकडे येऊ शकत नाही, तिकडे येण्यासाठी तुम्हाला घाबरतायत. आता आमच्या खाना जातो, खानाचा अहंकार वाढला, त्यामुळे शिवा हमसे डरता है तो हम जाएंगे उसको मिलने के लिए. पण अफजल खान प्रतापगडच्या पायथ्याशी आला तो म्हणजे जावळीच्या जंगलामध्ये. आणि राजांना हेच तर पाहिजे होतं, दुश्मन जितक्या जवळ येईल तेवढं आपल्याला बरं आहे. राजांना कळतं अफजल खान आता गडाच्या पायथ्याशी येऊन थांबला गेला म्हणजे जावळीच्या जंगलामध्ये. राजा म्हणाले, खानाच्या भेटीला जाणं जरुरीच आहे, जर आपण नाकारलं हा वरती याला मागे पुढे बघणार नाही. राजे म्हणतात, खानाची पूर्ण माहिती घ्या. राजांना पक्की बातमी लागते, राजा खान बोलतं कशासाठी नाही, चक्क बोलण्यासाठी, पकडण्यासाठी, चक्क तुम्हाला मारण्यासाठी आलाय. राजे म्हणाले, आपण पण तयारशी जाऊ की मग ह्या खानाला चालून आलाय, हा 32 दाताचा बोकड अफजल खान, याला पाडावं लागेल. आणि आपल्या भेटीला जाताना राजांनी कोणाला घेऊन जायचं निवडलं तर जीवा माळा, राजांचा अंगरक्षक असतो जीवा माळा, आणि अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा. राजे 10 नोव्हेंबर 1659 साली गडाच्या पायथ्याशी जाताना पूर्ण तयारशीर गेली ना. आपले राजे म्हणतात, अफजल खान 32 दाताचा बोकड आहे, हा पूर्ण तयारशील आहे, आपण पण तयारशील जावं लागेल. जर दगा जाणवला या खानाला संपवायचं आणि मागे परतायचं. ते आऊसाहेब सांगतात, जिजाऊ साहेब सांगतात, अहो शिवबा, तुम्ही खानाच्या भेटीला चाललात, पण हा दगा करणारा माणूस आहे, याच्या हातून तुमचे थोरले बंधू मारले गेले होते.
क्या बात है शालिनी. असा परफॉर्मन्स असताना शब्द नंतर पडतात, तुकडे पडतात आणि अंगावर असं सरसरून काटा उभा राहिला.
त्या थोरल्या बंधूंचं नाव होतं संभाजी. या अफजल खान त्यांना दगा करून मारलं होतं.
तुमच्या परफॉर्मन्सने तुमच्या सगळ्यांच्याच सादरीकरणाने एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
त्यामुळे जाताना काळजीपूर्वक जा. राजे जाताना आपल्यासोबत पाठीवरती चिलखत, अंगरख, म्हणजे चिलखत, अंगरक्षक जीवामाला आणि बिचवा आणि वाघनख हे गुप्त शस्त्र बाळगून अफजल खानच्या भेटीला गेले.
आणि आपण. अवधूतांनी इथेच गोंधळ पेटली जाते येणार त्यांना कसं वाटतं?
कसं वाटतं म्हणजे काटा आला अंगावरती, डोळ्यात अश्रू आले, छाती धडधड झाली, श्वास कोंडला.
आणि अफजल खान हत्तीसारखा दिसायला 7.5 7 फुटाचा. राजाने आलिंगन देतो, आओ शिवा आगले लग जाओ.
आणि मोठे मोठे दिग्दर्शक करोडो रुपये खर्च करून सिल्वर स्क्रीनवरती जो इतिहास जागा करू शकत नाहीत तो केवळ ह्या 4-5 लोकांनी मिळून इथे जागा
राजाने हसत हसत कवळ्यामध्ये बोलवलं, राजांना गळाभेट केली आणि राजाने कवळ्यामध्ये दाबलं. राजा आपले 4.5 ते 5 फुटाचे, अफजल खान 7.5 फुटाचा आणि राजांच्या पाठीमध्ये खंजीर मारतो.
क्या बात.
राजांना कळतं आपल्या पाठीवरती वार केला गेलाय, दगा आपल्यासोबत दगा झालाय, या खानाला संपवावं लागेल.
सगळं दिसलं आम्हाला, सगळं गिळलं आम्ही आणि ते हिंदीत होतो असं मला वाटतं.
राजाने बिचवा काढला, अफजल खानच्या पोटामध्ये ढकलला, हातामध्ये अंगठ्या होत्या, त्यामध्ये वाघ होता.
आणि तुमचं खूप पुण्य आहे. आज तुम्ही ही पुरंदर आश्रमाच्या स्टेजच्या ह्या रंगमंचाच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला ही जी सेल घडवून आणलीत त्या इतिहासाची, त्याबद्दल महाराष्ट्र तुमचा खूप खूप आभारी.
अफजल खानचा कोतळा पडला, त्या तोरडला याल्ला. पण त्याचा वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, यांना छत्रपती शिवरायांच्या दिशेने तलवार फिरवली. ते तलवार झेलले जीवा मारले म्हणून म्हटला तर होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजा आपले त्या ठिकाणी बचावले गेले. पण सय्यद बंडा छत्रपती शिवरायांच्या दिशेने दानपट्टा फिरवतो, दानपट्ट्यामध्ये राजांचा जिरड पडतो आणि कपाळात जखम होते.
शाहीर, फार सुंदर.
सय्यद बंडाचा त्यावेळी तोडला गेला आणि त्यावेळेस अफजल खान पालखीत बसून पळून चालला होता.
मला अभिमान वाटतो मी अशा राष्ट्रात जन्मलो आहे जिथे अशी लोक करत.
ते युद्ध फाजल खान अफजल खानाच्या मुलाने बघितलं होतं. छत्रपती शिवरायांनी अफजल खानाला कसा मारला, त्या संभाजी कावजी बाकी सैनिकांनी अफजल खानाचा पिछा केला.
सर्वांग सुंदर. तुमचा सुरुवातीला मारलेला गच्चीवर थापेवरनं ते अगदी शेवटपर्यंत तो सुरुवात होती दृश्य स्वरूपात, मग शिरतो आम्ही त्या स्वरांमध्ये आणि मग अदृश्यातलं चित्र जे तुम्ही रंगवत होता इतिहासाचं तिथपर्यंत आम्हाला नेऊन पोहोचवलं तुम्ही.
आणि आऊसाहेबांनी सांगितलं होतं त्या नुसतं अफजलाला मारायचं नाही, त्याचा मुंडका घेऊन माझ्याकडे यायचं. म्हणून अफजल खानाचा मुंडका कापलं आणि थेट आऊसाहेबांच्या पायावर ठेवलं. हत्तीसारखा अफजल खान राजांनी फाडले गेला आहे. राजे म्हणतात नुसता हत्तीसारखा अफजल खान तो आदिलशाहीचा हुकमेका म्हणजे सरदार आहे, आपल्या हातून सरदार मारले गेला आहे. त्यामुळे दुश्मन लोक आपल्यावरती हजारो तर लाखोच्या फौजून तुटून पडतील, त्यामुळे हजारो नाही तर लाखोच्या फौजून येतील.
आता 2 दशकांपेक्षा जास्त काळ गेला मी माझं वास्तव्य भारताबाहेर आहे, पण अशा गोष्टी पाहिल्या की वाटतं कुठेही असलो तरी डोळ्यात ज्याच्या पाणी येतं आणि छाती रुंदावते तो कुठेही असेल जगाच्या पाठीवर तो मराठी.
त्यामुळे हा किल्ला सोडून लांबचा किल्ला शोध घ्या, ज्या किल्ल्याच्या आसपास लोकवस्ती नाही, माझ्या शेतकरी बांधवांचे घरं नाहीत आणि शेतीवाडी असेल तर मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आणि दुश्मन येताना आसपासची गावं लुटत येणार, शेतीवाडीचं नुकसान, आई बहिणीच्या अब्रू आहेत, हे माझ्याच लोकांचं नुकसान का? आणि किल्ल्याला लागून किल्ला नको आहे, त्यामुळे किल्ल्याच्या आसपास लोकवस्ती नसणारा किल्ला बघा, भले तो किल्ला लांब असेल तर चालेल.
आणि मी मराठी असल्याचा मला सार्थ अभिमान आहे.
तर कोल्हापूर, सांगली, सातारा हा सगळा प्रांत आपल्या स्वराज्यात सामील केला आणि 18 दिवसांचा पन्हाळा किल्ला जिंकला
खूप धन्यवाद.
शाहीर, तुमचे आणि तुमच्या या सगळ्या साथीदारांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद, कारण हा इतका विलक्षण अनुभव तुम्ही आम्हाला या मंचावर आज इथे आणून दिलात, त्याबद्दल खूप खूप आभार.
आदिलशाहीकडून. 28 नोव्हेंबर 1659 साली राजांनी पन्हाळा आदिलशाहीकडून जिंकला, पदस्पर्श दिवस. आणि राजाने या किल्ल्याला नाव दिलं किल्ले पन्हाळगड. राजे म्हणतात काही दिवस काही महिने आपल्या गडावरती थांबावं लागेल, आणखी आपण तिकडे अफजल खानाला मारले आणि हा किल्ला आदिलशाहीकडून घेतलाय, ह्याचा बदला नक्की घेतला जाणार.
जोरदार टाळ्या एकदा या सगळ्यांसाठी.
कोणतरी आपला पिछा करतोय तर कोण येतं बघू. राजा या गडावरती थांबतात, पण आदिलशाहीच्या दरबारात अफजल खानाचा मुलगा फाजल खान गिरगिट असतो. मेरे अब्बू का बदला मेरे चाहिए, त्यामुळे शिवा को जिंदा मुर्दा पकड के लाओ, मेरे को शिवा चाहिए. आणि राजांना पकडण्यासाठी सिद्धी जोहर नावाचा व्यक्ती निवडला, त्याला 40,000ची फौज दिली. सिद्धी जोहर आफ्रिकन होतो आणि त्याचा जावाई सिद्धी मसूद यांना 40,000ची फौज दिली आणि सांगितलं शिवा को पकडणे चाहते तो शिवा पन्हाळा किल्ले पर आहे.
आणि विचारलं शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? तर शिवा म्हणाला, वय जातो की.
हे 40,000 की फौज लेके जाओ, पन्हाळा किले को घेर के बैठलो.
आणि मग काय घडलं?
म्हणून 40,000च्या फौजेने सिद्धी जोहर अवघ्या 4 महिन्यानंतर गडाला वेढा टाकतो. 2 मार्च 1660ला जेव्हा गडाला वेढा पडला, आपले राजे गडावरती अडकले गेले. 1000 ते 1200ची फौज आहे आणि एका साईडला 40,000ची फौज दुश्मनांची. आपण युद्धाला गेलो तर तासाभरच्या वरती टिकावं लागणार नाही. राजे म्हणतात काही दिवस काही महिने राहणंच गडावरती चांगला आहे, आपण जितके जास्त दिवस राहू तेवढा त्रास सिद्धीला झाला पाहिजे. राजे म्हणतात कारण सिद्धी येताना एवढं धान्य धुन्य एवढा साठा घेऊन आलेला आहे, आसपासची गावं लुटत आला असेल, जेवढं धान्य धुन्य संपलं की निघून जाईल. आणि तोंडावरती पावसाचे दिवस लागले, पाऊस भयंकर असतो, वेढा टिकावं लागणार नाही, वेढा सोडून सिद्धी निघून जाईल. तेव्हा राजे म्हणतात जितके जास्त दिवस राहू तेवढा सगळा त्रास सिद्धीला होईल. राजे वाट बघतात वेढा निघण्याची. पहिले 4 महिने झालेत आणि सिद्धीवरचा गडाला वेढा पडला.
राजे 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने, 3.5 महिने, अखेरकार 4.25 महिने झाले, पण गडाचा वेढा जसाच्या तसा. राजांच्या लक्षात आलं, गडावरती येणारे धान्य, गडावरती येणारे रसद सिद्धीने रोखले. माझी भरलेली कोठार रिकामी होत आलेत. जर आता गडावरचं धान्य साठा 8.25 महिने झालेत, धान्य साठा संपला तर माझं सैन्य खाणार काय? गडावरती उपासमारीची वेळ येईल आणि गडावरती सैन्य भूक मेले जाईल. राजे म्हणाले, येणार संकट मोठं आहे आणि गडाचा जर वेढा निघाला नाही, तोंडावरती पावसाचा दिवस, या पावसात सैन्याला घेऊन बाहेर कुठे पडायचं आणि पोटाचे खाण्यापिण्याचे सैनिकांचे हाल होतील. राजे म्हणाले, किल्ला आत्ताच सोडावा लागेल. आपल्याला वाटलं 1-2 महिन्यात वेढा निघेल, पण आज जूनचा महिना संपला तरी वेढा निघत नाही. मग सिद्धीजोरला पत्र द्या की आम्ही तुमच्या भेटीला येत आहोत. गनिमी काव्याने सिद्धीजोरला पत्र दिलं की राजे तुमच्या भेटीला येत आहेत. सिद्धीजोर त्या भेटीला नकार दिला. राजांनी हत्तीसारखा अफजल खान 2 मिनिटांमध्ये पाडला असतो प्रतापगडच्या पायथ्याशी. मी गडावरती गेलो तर माझी हालत काय होईल या भीतीने सिद्धीवर नकार दिला. राजाने दुसऱ्यांदा पत्र दिलं तरी सिद्धीचा नकार. राजाने तिसऱ्यांदा पत्र दिलं गेलं तरी सिद्धीचा त्या पत्रामध्ये तळच्या वाटेचा उल्लेख केला. मग सिद्धीला वाटलं राजांच्याकडून मला किल्ला मिळतोय, राजांना गडाच्या पायथ्याशी बोलू, राजे पकडले जातील, आदिलशाहीकडे मोठी जहांगीर मिळेल आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान शाबासकी देईल. या भ्रमात सिद्धीजोर हा त्यावेळी लालचमध्ये येतो आणि राजांना भेटीसाठी होकार देतो. आणि त्यावेळी तारीख ठरवली राजांनी 12 जुलै 1660, वारता गुरुवार, आषाढ शुद्ध पौर्णिमा होती, हा दिवस निवडला. पण राजांच्याकडे एक व्यक्ती होता, व्यक्तीचं नाव होतं बहिर्जी नाईक. हिंदवी स्वराज्याचा तिसरा डोळा म्हटलं तर राजांसाठी वेगवेगळ्या वेशभूषा करणार, वेगवेगळे अवतार करणार, दुश्मनाच्या कब्जेत राहणार, ज्या गुप्त बातम्या काढणार, राजांच्या कानोकानी देणार. अहो राज, तुम्ही गडाच्या पायथ्याशी चाललात, तुमचा जीव धोक्यात आहे, हजार मावळे इकडे इकडे मारले जात आहेत आणि किल्ला आपल्या हातून जातोय. राज काही नाही, तुम्हाला गडावरून जर की बाहेर पडायचं आहे, पण या सिद्धीकडे जायचं नाही. मला फक्त 2 दिवसाची मोहलत द्या, मी तुम्हाला गडावरून बाहेर घेऊन जाऊ, तुमची जबाबदारी माझ्यावरती राहील. पण राजा आपण सिद्धीकडे जायचं नाही. राजाने त्यांना 2 दिवसाची मोहलत दिली. तर बहिर्जी नायकाने जंगलाचा खडतर रस्ता म्हणजे हा राज दिंडी मार्ग दाखवला. इथून बाहेर पडलात, या जंगलाच्या पुढे गेला की समोर जे प्लेन पठार दिसतं ते मसाई देवीचे पठार आहेत. अशी कंटिन्युअसली 7 पठार आहेत. ही 7 पठाराला ओढली की पुढे जंगलाचा रस्ता, पुढे करपेवाडी, धनगरवाडा, पांढरपाणी गावं करत पुढे पावनखिंड आणि त्याच्या पुढे विशाळगड किल्ला लागेल. थोडा लांबचा पल्ला आहे, पण आपल्याकडे पर्याय नाही आहे राजे, याच मार्गातून बाहेर पडावं लागेल. राजे म्हणाले, हजार मावळे जर एका ठिकाणी मारले जातील मला कदापि मंजूर नाही, आपण या मार्गावर बाहेर पडू. अशा वेळी राजाने त्यांना सांगितलं आपण या मार्गावर बाहेर पडू. मग गडाच्या पायथ्याशी जिकडे तुम्ही गडावरती येताना एंट्री करताना एक पुतळा बघितला असेल, ते म्हणजे वीर शिवा काशीद. 2 नंबरचा पुतळा होता बाजी देशपांडे. तर शिवा काशीद गडाच्या पायथ्याच्या गावात राहत होते. त्या गावाचं नाव होतं नेबापूर. त्या गावचे राहणार रहिवासी शिवा नावी म्हणजे शिवा काशीद. त्यांना गडावरती आणलं किंवा तुम्ही राजांसारखं दिसता, जर का तुम्हाला आम्ही संधी देतोय तर थोडी शिवाजी राजे म्हणून सिद्धीच्या भेटीला जायची जाल का? तो म्हणला राजांसाठी माझा जीव गेला तरी चालेल, राजासमोर स्वतः जीवाची काय पर्वा करायचं आहे, मी माझा जीव हसत हसत देण्यासाठी तयार आहे. इतके दिवस न्हावी म्हणून जगत आलोय, पण मरताना एक दिवस राजा म्हणून मरेल, त्यामुळे राजासमोर जीवाची पर्वा करणार नाही. अशा वेळी राजांसमोर उभा केला तर राजांसारखेच कपडे, राजांसारखाच पोशाख, राजांसारखा जिरडोप घातला आणि राजांसमोर उभा केला. राजे म्हणाले कोण माझा का दिसताना माझा आमशकल? राजे यांचं नाव आहे शिवा नाही म्हणजे शिवा काशीद. सिद्धी सैन्याला कुठे माहित आहेत हे राजे आहेत ते, शिवा काशीद आहेत ते. आता तुमच्याच प्रतिरूप घेऊन हे सिद्धीजोरच्या कब्जामध्ये आपण ह्यांना पाठवलं.
वंदितो गुरुदेव.
कब्जामुळे आपण यांनाच पाठवत आहोत तुमचं प्रतिरूप घेऊन. राजे म्हणतात, शिवा तुम्ही दिसतात माझ्यासारखं, पण तुम्हाला माहिती आहे का तुम्ही दुश्मनाच्या कब्जात चालला, तिथून जिवंत परत सुटका नाही. सिद्धी तुम्हाला तिकडे मारून टाकेल, तोडून टाकेल, पण जिवंत सोडणार नाही. तुमच्या घरच्या लोकांना उत्तर काय देऊ आणि माझ्याकडून तुम्हाला काय हवंय? जागा, जमीन, सोनं, वतनदारी, पैसा, अडका. राज मला यातलं काहीच नको आहे, मी कोणत्यासाठी गोष्टीसाठी तयार नाही झालाय, माझा जीव गेला तर चालेल. राजे म्हणतात, शिवा तुला काहीच नको आहे, पण सांग मला एका गोष्टीचं उत्तर दे, जिथं माझा जीव जाणार आहे, आम्ही 4.25 ते 8.25 महिने गडावरती अडकलोय आणि तुला मरण दिसतं शिवा, तरी तुम्ही ते मरण पत्करात चाललात कशासाठी? राजाने त्यांनी उत्तर दिलं, राज मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, राज मी दिसतो तुमसारखा, पण जन्माय त्यांच्याकडे शिवाजी राजे नाव घेऊन जन्माला नाही, पण मरताना छत्रपती शिवाजी राजे नाव घेऊन मरू शकतो.
क्या बात है शावीर. असा परफॉर्मन्स सुद्धा की त्यात कोणी शब्द कमी पडतात, तुकडे पडतात आणि अंगावर असा सरसरून काटे येत आहेत.
मग डमी शिवाजी का असेना, मला 100 दिवसात राजा नाही जगायचं आहे, मला 100 दिवसाचा राजा जगायचा आहे, मला एक दिवसात राजाहून मिळत चालेल, हीच माझ्यासाठी मोठी संधी आहे.
तुम्ही परफॉर्मन्स पुढे सादरीकरणाने एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आपण अवधूत आणि महेश दोघांकडनंही जाणून घेणार आहोत त्यांना कसं वाटलं.
मी मिळलो तर माझा इतिहास हजार साल चालत राहील, पण हजार
अवधूत.
कसं वाटलं म्हणजे काटा आला अंगावरती, डोळ्यात अश्रू आले, छाती धडधड झाली, श्वास कोंडला.
मावळ्यांचं जीव वाचवणं गरजेचं आहे राजे तुम्हाला, आणि गडावून सुरक्षित बाहेर पडणं गरजेचं आहे. हिंदी स्वराज्याला तुमच्या राजाची गरज आहे, त्यामुळे राजा तुम्ही गडावून बाहेर पडण्याची तयार करा, मी सिद्धीगड जाऊन माझा वेळ चालवतो.
आणि मोठे मोठे दिग्दर्शक करोडो रुपये खर्च करून सिल्वर स्क्रीनवरती जो इतिहास जागा करू शकत नाहीत तिथे आपण या 4-5 लोकांनी मिळून इथे जागा केली.
हा शावीराजांनी त्यांना शाबासकी दिली आणि त्या शिवा म्हणतात, राजा तुमचा कपडा अंगावर आला, त्याच शिवा नाही मेला. तर त्यांना पालखीत बसून पन्हाळगडाचा फेरफटका मारण्यासाठी पाठवलं.
क्या बात.
आपले सुद्धा मावळे ओळखू शकत नाहीत, राजाला शिवा काशीरांना सलाम करू आले.
सगळं कसलं आहे, सगळं बिघडलं आहे.
जे आपलं सैन्य ओळखू शकत नाही, रोजचे बघणारे सैन्य सिद्धी सैन्य काय ओळखणार आहे?
आम्ही इतके खंडित होतो असं मला वाटलं नव्हतं.
ठरल्याप्रमाणे गडाच्या पायथ्याशी पाठवण्याचा निर्णय झाला आणि 12 जुलै 1660ला शिवा काशीद गडाच्या पायथ्याशी जातील.
महाराष्ट्राचं पोट पुणे, आज तुम्ही ही सुवर्णमध रंगमाच्या स्टेजच्या या रंगमंचाच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला ही जी सैर घडवून आणली त्या इतिहासाची, त्याबद्दल महाराष्ट्र तुमचा खूप खूप आभारी आहे.
त्यांना ट्रेनिंग दिला, ते राजे चालतात कसं, बोलतात कसं. आणि 11 जुलैच्या रात्री हजारोची फौज राजाने जंगलाच्या वाटेने पुढे पाठवली आणि गडावरती मोजकं सैन्य ठेवलं. रायजी बांदल, कोयाजी बांदल, बाजी देशपांडे, फुलाजी देशपांडे आणि 50 ते 60 सैन्य जे महत्वाचं सैन्य शिवा काशीद.
महेश.
आणि गडावरून 12 जुलै 1660ला सायंकाळच्या वेळी दोन पालख्या गडावरून बाहेर पडतात.
शाहीर, फार सुंदर.
एका पालखीत राजे, दुसऱ्या पालखीत शिवा काशीद.
मला अभिमान वाटतो मी अशा राष्ट्रात जन्मलो आहे जिथे अशी लोक कला
तुम्ही जिकडून गडावरती एंट्री केली तो गडाचा मेन गेट 4 दरवाजा, त्या मार्गे पालखी वाजत गाजत गडाच्या पायथ्याशी गेली शिवा काशीदांची. सिद्धी सैन्याला वाटलं आता राजे आपल्या कब्जात येतील.
सर्वांग सुंदर.
सिद्धीने आधीच निरोप दिला असतो, राजांना पर्याय असतो तर राजे केव्हाचे बाहेर पडले असते, हे एवढे 4.25 महिने वेड्यामध्ये अडकले नसते.
तुमच्या पोशाखापासून सुरुवातीला मारलेल्या डफेवरच्या थापेवरनं ते अगदी शेवटपर्यंत तो सुरुवात होती दृश्य स्वरूपात मग शिरतो आम्ही त्या स्वरांमध्ये आणि मग अदृश्यातलं चित्र जे तुम्ही रंगवत होता इतिहासाचं तिथपर्यंत आम्हाला नेऊन पोचवलं.
आणि राजांना पर्याय नाही, माझ्याकडे जावं लागणार. याबरोबर सिद्धीने आदिलशाह राजलक्ष्मीला शिवा कुछ घंटों के बाद मेरे कब्जे में होगा. आणि 12 जुलै 1660ला गडाच्या पायथ्याशी शिवा काशीद सायंकाळच्या वेळेत पकडले गेले. सिद्धी सैन्याला वाटलं राजे पकडले, चारी बाजून बातमी लागली शिवा पकड गया, शिवा पकड गया. गडाचा वेढा कमकुवत होत चालला, सैन्य गाफील होत चाललं.
आता 2 दशकांपेक्षा जास्त काळ झाला मी माझं वास्तव्य भारताबाहेर आहे, पण अशा गोष्टी पाहिल्या की वाटतं कुठेही असलो तरी डोळ्यात ज्याच्या पाणी येतं आणि छाती रुंदावते तो कुठेही असेल जगाच्या पाठीवर तो मराठी.
त्यांना वाटलं राजे पकडलेत आणि गडाचा वेढा कमकुवत झाला, सैन्य गाफील होतोय. ते आपल्या गुप्तहेरांच्याकडून बातमी येते, अहो राजे गडाच्या पूर्व दिशेला शिवा काशीद पकडलेत, तुमच्या पश्चिमे साईडचा वेढा कमकुवत आहे, सैन्य गाफील आहे. या संधीचा फायदा घ्या राजा निघा. राजाने त्याच वेळी दुसरी पालखी काढली आणि राजा या जंगलाच्या वाटेने बाहेर पडले.
आणि मी मराठी असल्याचा मला सार्थ अभिमान आहे.
मग ती सात पठारा ओलांडली. तर राजे म्हणतात पालखी सोडा आता, काळोखाची वेळ झाली, आपल्या डोंगरदऱ्या पार करायच्या, पालखीतून जाणं शक्य नाही, तितका वेळ
खूप धन्यवाद.
शाहीर, तुमचे आणि तुमच्या या सगळ्या साथीदारांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
पुरेसा नाही. आपल्याला जर शिवा काशीद पकडले गेले, जर एखाद्या भाषेवरून ओळखताना बोलताना पकडले गेले तर मारले गेले, आपला पाठलाग निश्चित होईल, आपल्या लांबचा पल्ला गाठायचा पालखीतून जाणं शक्य नाही.
कारण हा इतका विलक्षण अनुभव तुम्ही आम्हाला या मंचावर आज इथे त्याबद्दल जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी.
राजाने त्या क्षणाला तिथे पालखी सोडली आणि सैन्यांसोबत काळोखाच्या जंगल क्रॉस करून पायी राजे आपल्या विशाळगडच्या रस्त्याला लागले. पण सिद्धीच्या कब्जामध्ये शिवा काशीद अडकले गेले. सिद्धी हसू लागला, शिवा पकडेगा, शिवा पकडेगा. काही वेळात तिकडे अफजल खानचा मुलगा फाजल खान येतो, काही वेळात शिवा काशीद असतो. तर सिद्धीला कळायला तयार नाही, हे तर शिवाजी राजे आहेत, हे काही वेळात तर माझ्या हातून मारले जातील, हे काय असतायत, त्याला आपण कळायला तयार नाही. पण काही वेळात अफजल खानाचा मुलगा फाजल खान त्याला तर शिवा किधर आहे, शिवा किधर आहे.
हे शिवा है, हे शिवा नहीं हो सकता, ये किसको पकड़ के लाए? मेरे को पूछ लो. शिवा को पहचानना है तो शिवा दिखते कैसे और देखता कैसे है? शिवा को पहचानना है तो सर के ऊपर का टोप हटाओ. यहाँ पे नाखून है के देखो, जो सैयद बंडा ने शिवा के सर पर घाव किया था और नाखून है तो डमी है, हमारे साथ दगा हुआ है. शिवा किले वरून तो भाग जाएगा. त्या शिवा काशीद पण जोराचे हसायला लागले. त्यांना कळालं, माझा राजा तर केव्हाचा गडावरून बाहेर पडलाय. या फाजल खानाने मला बरं ओळखले. अरे फाजल्या, मी राजा नव, मी राजांसारखा दिसणारा शिवा नावी म्हणजे शिवा काशीद. तुला मारायचं मारून टाक. रागाच्या भरात त्यांना तिनेच मारलं आणि राजांचा पाठलाग करणे सिद्धी सैन्य गडावरती आलं. पण राजा गडावरती नाहीत. राजे गेले कुठे? राजे कोकणाच्या दिशेने विशाळगडला उतरले असतील. तर राजांचा रातोरात पिछा चालू झाला, रातोरात पाठलाग चालू झाला. पण आपलं सैन्य 16 तास जंगलाचा प्रवास, धोधो पाऊस, गुडघाभर चिखल, कोणत्या क्षणी राजाचा जीव वाचवणं गरजेचं आहे. कारण की आपल्या डोक्यामध्ये एकच गोष्ट, राजाला सुखरूप घेऊन जाणं गरजेचं आहे. गणीम कोणत्या क्षणी पिछा करेल. मग रात्रभर 16 तास जंगलात प्रवास, धोधो पाऊस, गुडघाभर चिखल आणि जवळचे त्रास करून पहाटेच्या वेळी पांढऱ्या पाण्यात पोहोचतो आणि तिथून काही अवघ्या अंतरावरती 4 ते 5 किलोमीटरवरती पावनखिंड लागते. त्या पावनखिंडीत पोहोचल्यानंतर आपल्या राजांपेक्षा वयाने मोठे असणारे आपले बाजीप्रभू देशपांडे राजांना सांगतात, वडीलधारी माणूस होते बाजीप्रभू देशपांडे, राजांना सांगतात, अहो राज, आपल्याकडे 600 सैन्य शिल्लक आहे, मागचं सैन्य मागच आहे, शिवा काशीद केव्हाचे मारले गेले असतील, रातोरात गनिम आपला पिछा करसेल, यातलं 300 सैन्य घ्या, इथून 4 ते 5 हजार पल्ल्यावरती खेळणा म्हणजे विशाळगड किल्ला लागेल, तुम्ही हा किल्ला सर करा आणि तिथून तोफेंचे बार करा, तोपर्यंत येणारा गनिम येणार शत्रू आम्ही या खिंडीत रोखून धरू. राजा ऐकायला तयार नाहीत. माझ्या भावंडांना इथे मधल्या वाटेत सोडून कसं जाऊ बाजी आम्ही? नाही राजा, तुम्हाला निघावं लागेल. राजा ऐकायला तयार नाही. तर बाजी सांगतात, राजे लाख मेले तर चालतील, लाखांचा पोशिंदा जगात पाहिजे, तोवर विशाळगडच्या बुरुजावर पाच सभेचे बारूद नाही. बाजी या खिंडीत उतरून जाणार नाही. आजच्या दिवशी आम्ही आमच्या राजाचा जीव वाचवू शकत नसेल, आमचा जीव काय कोणाचा? राज, तुमची आणि माझी शेवटची वेळ खिंडीतच. राजा निघा, जगलो वाचलो तर विशाळगडाशी भेटू आणि आज जर का मेलो तर आमच्या मुलाबाळांना सांभाळा, आमचा राजा खंबीर आहे. अशा वेळी राजाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागल्या. राजा निघा आता, कोणत्या क्षणी गणिम पोहोचतोय. हा आपल्या राजांना गडाभेट केली आणि राजांना 300 सैन्य दिलं आणि बांदल सेना देऊन राजांना विशाळगडला पाठवून दिलं आणि 300 मावळे घेऊन बाजी देशपांडे पावनखिंडीत उभा राहतात.
आणि बाजी म्हणतायत, राजा,
आपल्या मावळ्यांना सांगतात, आपण आपल्या राजाला शबूत दिलाय. आज जर का आपण आपल्या राजाचा जीव वाचवू शकत नसेल, आपला जीव काय कामाचा? येण्याकडे इथे तोडा, इथेच मारा, इथेच आडवा करा, एक एकाच्या रक्ताची वाढवा, एक एक तुकडे उडवा, आपल्या खिंडीतून मागं सरू नका. आज जर आपण आपल्या राजाचा जीव वाचवू शकत नसेल, आपला जीव काय कामाचा? एखाद्या राजासाठी आपला जीव गमावलात, हर एकाचं सैन्याचं नाव या पावनखिंडीच्या दगडा दगडावरती कायमची कोरलं जातील. या खिंडीतून लढायचं का मरायचं आहे तुम्ही ठरवा. आपली विद्या आपल्या ताकदीशी आहे. त्यामुळे येण्याकडे इथेच तोडा, इथेच मारा, इथेच आडवा करा, एकेकाच्या रक्ताची वाढवा, खिंडीतून मागं सरू नका. आपल्याला आज लढायचं आहे आपल्या जातीसाठी, मातीसाठी, धर्मासाठी, स्वराज्यासाठी, राजासाठी, रयतेसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. आणि जीवाची पर्वा करू नका. आपल्या पोटामध्ये अन्न पाणी नाहीत मला माहिती आहे, पण राजाला आपण शबूत दिलाय. ही खिंड रोखली पाहिजे, राजा सुखरूप पोहोचणं गरजेचं आहे. जीव गेला तरी चालेल, पण या खिंडीतून मागं सरू नका. आपलं एवढ्या सैन्यात धैर्य नाही, शौर्याने खिंडीमध्ये ताकदीने उभं राहतं. जीव गेला तरी चालेल, पण राजासमोर स्वतःच्या जीवाची पर्वा करणं नाही. हे ना इथे आडवा करायचा, खिंड रोखली पाहिजे. एवढं सैन्य ताकदीने उभं राहतं. आपल्याकडे 300 आहोत, पुढून जायचं गणिम येतोय. मोठमोठे दगडांचे साठे गोळा केले. ज्या सिद्धी खिंडीत पोहोचला तर मोठमोठे दगडाचे हमले चालू केले आणि 300 आहोत पुढून 40 दगड मीटर रोखायचा कसा 4 ते 5 तास लागतील राजांना पोहोचायला. खिंड रोखली पाहिजे. मोठमोठे दगडाचे हमले चालू केले. काही वेळात दगडाचा हमला संपला, खिंडीचे रस्ते बंद झाले असतात. सिद्धी सैनिक खिंडीत पोहोचला. युद्ध चालू झालं. 1 तास, 1.5 तास, 2 तास, 2.5 तास, 3 तास, 3.5 तास, 10 ते 20 हजारची फौज आपल्या 300 सैनिकांनी एवढ्या ताकदीने, धैर्याने, शौर्याने तोडली गेली. पण सैन्य वाढायला लागलं. आपलं सैन्य टप्प्याटप्प्याने कमी आलं. काही वेळात राजबंदल मारले, काही वेळात फुलाजी देशपांडे मारले, रातर बाजी देशपांडे. बाजींच्या एका हातामध्ये 15 किलो तलवार होती, दोन्ही 30 किलो तलवार होती. अंदाजे होतं 59 आणि वजन होतं 180 किलो. एवढे धिप्पाड सैन्यासमोर झाला सिद्धी सैन्य घाबरालं. 8 8 10 10 लढणारी बाजी यांच्या डोळे लाल बुंडोळे. मागे लढायला बघितलं तर बाजींच्या मागे सैन्य संपलं तरी बाजी लढतात. बाजी खाली पडले तरी उठून मारतात. मी लढणार, माझा राजा अजून पोचलेला नाही. अंगाची चाळण झाले चालेल, जीव गेला तरी चालेल, राजाला सबूत दिलाय. या खिंडीतून मागं सरणार नाही. तलवारी तुटल्या तर दानपट्टे लढतात पण मागे येऊन बघत नाही. अखेरकार राजे 5 नंबर विशाळगडच्या पायथ्याशी पोहोचले. तिथे सुभेदार सूर्यान चिरकेंचा वेढा आहे. हा वेढा तोडा. आपले लोक दुश्मनांना जाऊन मिळाले आणि तिथे वेढा टाकलाय. माझ्या बाजी इकडे मरला तोंड येत आहे. हा दुश्मन लोकांचा वेढा तोडा आणि तोप्यांचे बार करा. आपल्या बाजीना कळू दे आपण सुखरूप पोहोचले. बाजी तोपांची वाट बसले, मावळे तोपांची वाट बसले, त्यांना कळू दे आपण सुखरूप पोहोचले. बाजींच्या पोटामध्ये गोळीबार लागले. अंगावरती पूर्ण तलवारचे घाव, अक्षर डोक्यापासून पायच्या नखावर रक्त आहे. जरा तरी वांच्या दोन्ही चालत पूर्ण शरीर रक्ताने वाहत होते. आणि इतर दिवशी ती पाण्याने वाहणारी पावनखिंड 13 जुलैला आपल्या सैनिकांच्या रक्ताने वाहत होती. आणि अखेरचा गाव बाजींच्या मुंडक्यावरती आणि बाजी रक्ताद्वारे कोसळले गेले. ज्या कोसळले त्या तिकडून तोपेंचे वारे निघतात आणि शेवटचे तो ऐकतात. बाजी उठून मारले. राजा पोहोचलं वाटतं. धन्य धन्य राजे, लाख मेले तर चालतील, लाखांचा पोचून लागलाच पाहिजे. आणि बाजीने शेवटचा प्रणाम आणि शेवटचा मुद्रा करून आपला प्राण त्या खिंडीत सोडला. त्यांच्या आणि सैन्यांच्या रक्ताने पावन झाले. म्हणजे त्या खिंडीला नाव दिलं पावन खिंड, गुरुचे नाव तर घोडखिंड. तर 12 जुलै 1660 वारता गुरुवार, आषाढ शुद्ध पौर्णिमा होती. राजांची पालखी 16 तासात गेली. आपल्या त्याला 2 दिवस लागतात म्हणून याला राजदिंडी मार्ग म्हणतात. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज.
ध्यानी धरावी कीर्ती वर्णावी कल्याण कवीचा हा छंद. वंदितो गुरु देवानंदन, गातो शाहीर रामानंद हाजी, गातो शाहीर रामानंद हाजी, गातो शाहीर रामानंद.